नमस्कार मित्रांनो, मागील वर्षभरात संपूर्ण देशात चर्चेत असणारी योजना लाडली बहना योजना. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पाच मार्च दोन हजार तेवीस रोजी ही योजना चालू केली. आता या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र शासन सुद्धा लाडकी बहीण नावाची योजना आणण्याच्या तयारीत आहे. मागील चार महिन्यापासून महाराष्ट्र शासन या योजनेची कशी अंमलबजावणी करायची यावर सविस्तरपणे अभ्यास करत आहे. आता ही योजना नेमकी कशी असणार, यासाठी काय काय कागदपत्रे लागणार, यासाठी कोणत्या पात्रता लागणार, या सर्व घटकांची माहिती आणि या सर्व विषयावर सविस्तर चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. एमडी टेक टायटॅनिक चॅनलमध्ये जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा आपल्या लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना या व्हिडिओच्या मार्फत मदत मिळणार आहे. तर चला, ही योजना नेमकं मध्य प्रदेश सरकार राबवतं कशी, त्यांनी काय काय क्रायटेरिया, काय पात्रता, काय कागदपत्रे, कशी अर्ज करण्याची प्रक्रिया, हे कशा स्वरूपात ठेवलं, कशी पद्धत राबवली, याच धर्तीवर आता परत ही योजना राबवण्यात येणार आहे. जसं की केंद्र शासनाने पीएम किसान योजना राबवली, त्याच धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा महासन्मान शेतकरी योजना राबवली. म्हणजे जवळपास सेम क्रायटेरियानुसार योजनेची कॉपी केली जाते. जे नियम व अटी आहेत ते जशाच तसे उचलले जातात, थोडंफार चेंजेस होऊ शकतं असंही नाहीये. आता महाराष्ट्र शासन लवकरच याबाबत जी आर आणणार आहे, परंतु त्या जी आर मध्ये सगळं नमूदही केलेलं असेल, परंतु त्याआधी आपण थोडी चर्चा करतोय की या योजनेमध्ये कशा स्वरूपाचं अर्ज आणि जे काय रक्कम अदा केली जाणार आहे, जी काय रक्कम दिली जाणार आहे ती कशा स्वरूपाची असणार आहे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मध्य प्रदेश सरकारने ही योजना राबवली, त्यामध्ये काय काय पात्रता आहेत याविषयी आपण चर्चा करूयात. अं, महिला ज्या काय विवाहित महिला त्यांचं वय तेवीस ते साठ वर्ष आहे, अशा महिलांना या योजनेमार्फत लाभ दिला जातो. या योजनेमध्ये प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये राशी प्रत्येक महिलेच्या जे का लाभार्थी पात्र लाभार्थी महिला आहे त्या महिलेच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते, ती डीबीटी मार्फत जमा केली जाते. यासाठी त्या महिलेचे वार्षिक उत्पन्न कुटुंबाचे, त्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असणे आवश्यक आहे, तरच ती महिला या योजनेसाठी पात्र असेल. त्या महिलेच्या नावावर किंवा कुटुंबात पाच एकरपेक्षा जमीन कमी अशी मध्य प्रदेश सरकारची अट आहे. आता महाराष्ट्र राज्य शासनाने अजून याबाबत जी आर आलेला नाहीये. आल्यानंतर मी आपल्याला जी आर पूर्ण समजून सांगण्याचा प्रयत्न करणार, कशी अर्ज प्रक्रिया करायची याबाबतही माहिती देईल. जर आपल्याला पुढील माहिती घ्यायची असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या दिवशी जी आर येईल त्या दिवशी रजिस्ट्रेशन प्रक्रिया कशी आहे याच्यासहित मी सर्व माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करेल. आता यासाठी कागदपत्रे कोणकोणती लागत आहेत, जे काय लाडली बहिणा योजनेमध्ये लाभ घ्यायचा ज्या महिलांना त्यांच्यासाठी काय काय कागदपत्रे लागतात, त्याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासन सुद्धा तेच कागदपत्रे आणि त्याच पद्धतीने चालणार, यातही शंका नाहीये. आता लाडली बहिणामध्ये महिलेचं Aadhaar card, PAN card, bank passbook, विशेष बँक पासबुक आपलं डीबीटीशी लिंक असणं म्हणजे आपल्या आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. कारण हे जे ही जी रक्कम वितरित केली जाते डीबीटी मार्फत रक्कम वितरित केली जाते. उत्पन्न प्रमाणपत्र जे काय वार्षिक उत्पन्न प्रमाणपत्र आहे ते लागणार आहे, किंवा आपलं रेशन कार्ड सुद्धा लागणार आहे, आणि आपल्या आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. मग आता ह्या सगळ्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाकडून लाडकी बहीण नावाची योजना अंमलात आणण्याचं कार्य सुरू आहे. आता याबाबतची नेमकं कारण काय, ही योजना आणण्याचं किंवा या योजनेचं कसं स्वरूप आहे? आता यामागं मध्य प्रदेश सरकारने निवडणुकीच्या तोंडावरच ही योजना राबवण्यात आली, त्याचा त्यांना फायदाही झाला, त्या योजनेच्या मार्फत त्यांना त्याचा भरपूर फायदा मिळाला. म्हणून महाराष्ट्र शासन महाराष्ट्र शासन ही अशा प्रकारची योजना राबवण्यास तयार आहे. आता लाडकी बहीण ह्या योजनेमार्फत जे काय नियम आणि अटी येतील, जे काय जी आर मध्ये दाखवलं जाईल, सांगितलं जाईल, त्यानुसार मी आपल्याला सविस्तर माहिती तर देणारच आहे. परंतु सध्या महाराष्ट्र शासनाने जी काय या योजनेवर अंमलबजावणी करण्यासाठी हालचाल सुरू केलेली आहे, त्यामुळे आता यामध्ये जे काय पात्रता क्रायटेरिया असणार आहेत ते संपूर्ण मध्य प्रदेश सरकारचे जे आहेत त्याचनुसार असणार आहेत, कारण त्यांचीच ऍज it is copy आपल्याकडे केल्या जाणार आहे. हा, रकमेत कमी जास्तपणा असू शकतो. आता मध्य प्रदेश सरकारकडून एक हजार रुपये प्रति महिना दिला जातो, महाराष्ट्र शासन दोन हजार रुपये देऊ शकतं किंवा पाचशे रुपये महिनाही देऊ शकतं, असं जी आर आल्याशिवाय आज आपण ठरवू शकत नाहीये. परंतु हे काय डिफरन्स, आता ह्या मध्य प्रदेश सरकारमध्ये वयाची अट आहे तेवीस ते साठ, महाराष्ट्र शासन करू शकतं वीस ते पंचावन्न, वीस ते पन्नास, असं जे काय बदल होतील ते बदल ऍज it is यांच्या आणि मध्य प्रदेश शासनाचे आणि महाराष्ट्र शासनाचे सेम असू शकणार नाहीत, थोडाफार फरक असू शकतो. परंतु आता ती योजना ज्या धर्तीवर राबवली जाते त्या तिच्या धर्तीवर ही योजना राबवण्यात येते. त्यामुळे जे काय मी आपल्याला कागदपत्रे सांगितलेली, जे काय आपल्याला पात्रता सांगितलेली, जर आपण यात बसत असाल तर आपल्यासाठी लवकरच महाराष्ट्र राज्य शासनाकडून अशी योजना अंमलात येणार आहे.
चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे अशा पद्धतीची माहिती पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. पुढील जी आर आल्यानंतर आपल्याला सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न करत. चला, धन्यवाद.